तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुमच्यासमोर पुन्हा काही दिवसानंतर येतोय. तर मित्रांनो आजच्या त्या व्हिडिओ याच्या आज तुमच्यासमोर येण्याचं कारणसुद्धा तसंच आहे. माझे मित्र आलेत खास मुंबईवरून आपल्या इकडे फिरण्यासाठी, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर आणि आपलं स्वतःचं गाव हे फिरण्यासाठी आपल्या गावी आलेले आहेत सुट्टी घेऊन दोन दिवसाची. तर आज पहिल्यांदा आपले जे गावचं ठिकाण आहे तुम्हाला तर माहिती आहे, याच्याबद्दल आपल्या व्हिडिओसुद्धा झालेला आहे. त्याच्या आधी बघितला नसाल तर आपल्या चॅनलवरती जाऊन त्या व्हिडिओ बघा. तर आपल्या प्रभू श्रीरामाने जिथे बाण मारलं होतं त्या ठिकाणावर मी पहिले त्यांना घेऊन आलो आणि हेच ठिकाण त्यांना पहिले एवढं आवडले की जवळजवळ आता अर्धा तास झाला ते इथेच थांबलेत. इथून पुढे जाण्याचं अजून तरी त्यांचं निश्चित झालेलं नाही, कारण यांना हे ठिकाण एवढं आवडले, शांततेचं ठिकाण आहे, पाणी एकदम थंडगार आहे. आदित्यने आता इथल्या पाणी आणि सचिन दादाने सुद्धा इथलं पाणी पिऊन बघितलं, तर त्या आपण त्यांना विचारणार आहोत या ठिकाणाबद्दल, त्यांना हे ठिकाण कसं वाटलं. इथले त्यांनी तीर्थ म्हणून दादाने ते इथलं पाणी प्यायलेलं आहे, तर आपण त्याला विचारूया त्याबद्दल त्याला काय वाटलं ते. दादा तुम्ही सगळे आज सकाळीच आलात मुंबईवरून, प्रवास तुमचा कसा झाला? पहिली गोष्ट ते म्हणजे तुमचा प्रवास कसा झाला. मी व्हिडिओला सुरुवात तर आता केले, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सकाळपासून झाल्या, पण आता आपण फिरायला जायला सुरुवात करतोय. तर पहिली गोष्ट सांग की प्रवास कसा झाला तुमचा?
आदित्य सुरू कर.
बस भारी झाला. इकडनं आम्ही म्हणजे पनवेलवरनं ट्रेन पकडली, इकडनं मानगाव, मानगावला उतरल्याच्या नंतरला श्रीवर्धन, श्रीवर्धनमधनं परत तू आलास त्याच्यामुळे, नाहीतर दोन्ही एसट्या गेलेल्या. ठीक आहे.
कसं आहे माहित आहे प्रवास, कारण आज आहे, आज ज्या दिवशी व्हिडिओ शूट होतोय तो तो दिवस आहे ना दत्त जयंतीचा दिवस आहे, म्हणजे पवित्र दिवस आहे आजचा दिवस देखील, ज्या दिवशी हा आपण व्हिडिओ शूट करतोय. पण आम्ही रात्री निघालो, रात्री येताना एवढी गाड्यांना गर्दी होते ना सगळ्यात, म्हणजे ट्रेन असेल, आपली एस टी महामंडळ असेल, प्रायव्हेट, या सगळीकडे गर्दी होती. पण गावी येताना जी फिलिंग असते ना, त्या गर्दीचा कधी त्रास होत नाही, कधी कधीच. मग जरी उभ्याने यावं लागलं किंवा बसून यावं लागलं तरी त्याला कधीच त्रास होत नाही. मी फक्त संकेत एक मित्र आहे म्हणून संकेतच्या गावाला येणार होतो. संकेत बरेच दिवस बोलत होता की दादा ये माझ्या गावी, ये ये. एक दोन वर्षापासून तो सारखा मागे लागलेला, पण यायला जमत नव्हतं. पण आज ज्यावेळी गावी आलो आणि गावी आल्यानंतर मला इथे ही वेगळीच गोष्ट समजली. मी फक्त बाणगंगा हे गावाचं नाव ऐकून होतं, पण ह्या गावाला एवढं पौर पौराणिक महत्त्व आहे हे इथे आल्यानंतर समजलं. तर मी नक्की जे दुसरे कोणी येणारे असतील किंवा हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी या इकडे ह्या गोष्टी अनुभवा. खरंच हे बघण्यासारख्या जागा आहेत ह्या. तुम्हाला मला तुम्हाला मला वाटतं पुस्तकात पण वाचायला मिळाल्या नसतील ज्या गोष्टी आहेत इकडे. तर प्रवास तर चांगलाच झाला, पण इथे आल्यानंतर जी ही फिलिंग आहे ना त्या निसर्गाच्या सानिध्यात, मी सकाळ सकाळ आल्यानंतर ज्या गोष्टी अनुभवल्या ना, ज्या आता सध्या ऐकायला मिळत नाही, त्या म्हणजे सकाळी उठलो आणि संकेतच्या घराच्या पडवीत बसलेलो आणि जो चिमण्यांचा आवाज चिवचिवाट सुटलेला ना, तो खूप खूप वर्ष कानाने मिस केलेला, तो ऐकायला मिळाला सर्वात पहिला. तिथून दिवसाची जी सुरुवात झाली ना ती इथपर्यंत. आणि इथून खरंच तसं संकेत म्हणाला तसा हलूसा वाटत नाही, पण वेळ कमी आहे आणि अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. तर खरंच thank you एवढंच बोलेन.
आदित्य, तू इथला पाणी पिलास तीर्थ म्हणून, तर तुला इथलं पाणी जे आहे ते कसं वाटलंय
फ्रीजच्या पाण्यापेक्षा नाही त्याची चव एक नंबर आहे. फ्रीजचं पाणी जेवढं थंड असेल ना तेवढं हे पाणी थंड आहे. खरंच खूप भारी आहे.
आणि तुला इथे येऊन कसं वाटलं
खरंच खूप गाव हे गाव म्हटलं तर खूप सुंदर तुमचं गाव आहे आणि शांतता सगळी. सकाळी मस्तपैकी चिमण्यांचा चिवचिवाट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, एकदम भारी आहे.
आणि आपल्या सबस्क्रायबरला काय सांगशील?
सबस्क्रायबरला की आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गावच्या अस्सल व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, तर त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि गावच्या व्हिडिओ एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आपल्या मित्रांजवळ बोलणं झालंय, त्यांनी सुद्धा या ठिकाणाबद्दल सांगितलं आणि तुम्हाला माहिती नसेल तर कमेंट करून नक्की विच- विचारा, मी तुम्हाला ह्याचा प्रत्येक पूर्ण माहिती देणार आहे. आणि आता आम्ही चाललो आहे श्रीवर्धन दिवेआगर, आपल्याला फिरायचं आहे पूर्ण दिवस. त्यांच्याकडे वेळ कमी आहे आणि आम्हाला सुद्धा वेळ फिरायला वेळ कमी पडणार आहे. तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. चला तर मग आपण भेटू आता डायरेक्ट पुढे.
या या आमच्या मागे मागे या, तुम्ही पण या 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 या.
हा या हे बघा बोलवतोय, या या करतोय, चला. तर मित्रांनो, ही आपली रिक्षा आणि ह्याच रिक्षातून आहे ना मी आता दिवसभर फिरवणार आहे. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे, पूर्ण दिवस यांना फिरवणार आहे. बघूयात, जेवढे कंटाळत नाही तोपर्यंत यांना मी फिरवणार आहे. दादा, मग जायचं का फिरायला?
चला चला चला,
चला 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 जाऊया लवकर.
गण्या भाऊ काय आणि ते आपले आलेत नाही त्यांना काय सांगशील?
त्यांना काय आता व्हिडिओ मध्ये बघा
व्हिडिओ मध्ये बघा.
हा, तुम्ही बघाच, तुम्ही बघा कशा आम्ही फिरतो, कुठं कुठं फिरतोय ते. चल आदित्य जाऊया, थंडी जाम.
आणि थंडी जाम होती, पोलगी झाली आमची.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वार जवळ आलो आहे. तुम्ही बघताय हा रस्ता किती खराब आहे, त्याच्यातून सुद्धा आपण ही आपली रिक्षा घेऊन इकडे आलेलो आहोत. आणि बघताय हा बोरलीमधला प्रसिद्ध असा शिस्त्यातला जाखमाता देवी मंदिर पहिल्यांदा चालू आहे. तर आता आपण वरती जाणार आहोत. इथून इथपर्यंत गाडी येते ना, इथून पुढे आपल्याला आता चालत जायचं आहे. आतापर्यंत कोणीच दमलेलं नाही, दमला नाही ना रे गण्या?
नाही नाही बाबा.
गाडीत बसून आला मेला काय दमणार आता?
आता इथे <laughs> हा आता इथून पुढे सुरुवात होणार आहे.
खरं तर दमणार आता.
तर आपण आता वरती प्रवास वरती जायला सुरुवात करूयात.
नाही दमणार, ऊन आहे थोडस.
हवा इथं मस्त लागते ना, एकदम भारी हवा लागते रे.
एक नंबर हवा हवा आहे.
मी सुद्धा आज पहिल्यांदाच आलो इथे. तर बघूयात आपण जाखमाता मंदिर.
मला मोबाईल दिला ना गिफ्ट
हा मोबाईल तुझाच आहे ना की भेटला?
त्याचाच मोबाईल दिसतोच मला.
हा भेटला भेटला, त्याचाच आहे. तर आपण आता जाऊयात मंदिराकडे.
पोटावर.
तर मित्रांनो, आता पायऱ्या चढून आपल्याला वरती मंदिराकडे जायचं आहे. किती पायऱ्या आहेत, मंदिर किती आणखी पुढे आहे वरती आहे, काहीच माहिती नाही. बघता माझ्या पाठीमागं व्ह्यू बघता, इकडे आपला हा कोकणातला एक नंबर असा व्ह्यू आहे. आणि आपले मित्र पुढे चाललेत, एक जण मागे आहे. किती पायऱ्या आहेत काय माहितीच नाही आहे. मंदिर किती उंच आहे, किती वरती आहे काहीच माहिती नाही. तर आज पहिल्यांदाच मी सुद्धा इकडे चाललोय.
पर्यटक
तर बघूयात आता आपण वरती जाऊन. दादा आणि गण्या आहे, तो सुद्धा, हा दादाचा सुद्धा व्हिडिओ चॅनल आहे दिलसे कोकणकर, तर तो सुद्धा इकडे व्हिडिओ बनवतोय.
या या या.
हा इकडे गण्या, तो कुठला आहे रे? हा राजापूरचा, राजापूरचा, हा तळ्याचा आणि मागणा येतोय तो दापोलीचा, निखिल, निखिलच्या गावामधला आहे असोदचा.
कुणाचा प्रमोशन करतो माझा तुझ्या व्हिडिओ मध्ये? तो दापोलीचा. दापोली असंच
तर आपल्याला आता जायचं आहे, हा असोदचा आहे तो.
असंच का असू दे,
आपल्याला जायचं आता वरती. चला तर मग आता वरतीच जाऊन भेटू डायरेक्ट.
असंच का असू दे. चला जाऊया.
बघता इकडे आजूबाजूचा असा परिसर, हा नजारा एक नंबर असा नजारा आहे.
भारी परिसर आहे. पावसातून भारी, हा नजारा आहे ना, पावसातून कडक वाटत असेल, कडक
कसा
पावसातून एक नंबर
नजर,
कसा कसा वाटतं, कसा वाटतं?
कडक पेक्षा अविस्मरणीय.
कडक, हा अविस्मरणीय. तर तुम्ही सुद्धा एक वेळ इथे नक्की भेट द्या.
बरोबर. हा उन्हाळ्यातच एवढा म्हणजे एवढा पावसाळ्यात काय असेल.
चला आपण आता वरती जाऊन बघूयात, जाखमाता मातेचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो आपण फायनली आता मंदिराजवळ आलेलो ते पाठीमागे बघताय जाखमाता मातेचं मंदिर आहे.
काय काय पोकड कापलं
आपण आतमध्ये अजून गेलेलो तर नाही, तर खालून आलो. पायऱ्या खूप कमी आहेत, अगदी दोन मिनिटात तुम्ही ते चालत वरती येऊ शकता. वरती आल्यानंतर बघा इकडे पूर्ण शांत असं खूप प्रसन्न असं वातावरण आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ए सीपेक्षा गार इथे हवा आहे. तर एक नंबर असं भारी वाटतं इथं. तुम्ही बघताय आपले मित्रसुद्धा इथं आहेत पाठीमागं, ते सुद्धा पहिल्यांदा आलेत आणि मी पण पहिल्यांदा आलोय. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊयात, जाखमाता मातेचं दर्शन घेऊयात. चला मित्रांनो आता आपण मंदिरात जाऊयात. मंदिरामध्ये जाखमाता मातेचं दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. खरंच खूप भारी वाटतं इथे पहिल्यांदा आल्याने. तुम्ही मंदिराजवळून बघताय बाहेरचा सगळा परिसर एकदम भारी वाटतोय. तर आता आपण आतमध्ये जाऊन पहिले मातेचं दर्शन घेऊयात.
तर चला तर चला आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन.
होय.
तर मित्रांनो आता आलोय आम्ही रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील शिस्ते गावी आणि हे रायगड जिल्ह्यातील जाखमाता मंदिर आहे. माझ्यासोबत इथले पुजारी आहेत. दादा काय नाव तुमचं?
विजय भायदे.
आणि इकडे पण काका आहेत. काका तुमचं?
वसंत तांबे.
तर आपण थोडक्यात या मंदिराबद्दल किंवा इथल्या उत्सव परंपरेबद्दल दादांकडून जाणून घेणार आहोत. थोडक्यात सांगा आम्हाला.
ही ही जी जाखमाता देवी आहे ती तीन तीन गाव शिस्ते, कापोली आणि खारशेत भावे असे तीन गावांची देवता आहे.
हां हां
आणि या देवतेचा उत्सव वर्षातून सव्वीस डिसेंबर या दिवशी उत्सव साजरा केला जातो.
हा वार्षिक उत्सव असतो.
म्हणजे वार वर्धापन दिन असतो तो, वर्धापन दिन आहे.
अच्छा, म्हणजे त्या ज्या दिवशी इथल्या बांधण्यात.
हां हां, वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो.
हां,
आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस इथे मातेचा उत्सव चालू असतो, नऊ नऊ दिवस अहोरात्र.
अच्छा
दहाव्या दिवसाला शिस्ताला पालखी.
अच्छा, पालखी पण असते का?
हां,
दहाव्या दिवसाला पालखी.
मग ते
दहाव्या दिवशी तिकडे घ्या, तिकडे फ्लाईट ती बाईट घ्या.
दहा दहाव्या दिवसाला शिस्ताला पालखी भेटतो.
तिन्ही गावात फिरते,
नाही, एकच गावामध्ये.
नाही, शिस्ते गावामध्ये दसऱ्या दिवशी दसऱ्या दिवशी पालखी.
एक एका गावात पूर्ण पूर्ण घरी जाते का प्रत्येक?
हा, प्रत्येकाच्या घरोघरी.
हा, पूर्ण पूर्ण.
अच्छा, प्रत्येकाच्या घरी पालखी जाते. अजून काय सांगू शकता?
ना, आता याच्या पुढे काय नाही.
आणि
तर मित्रांनो जाखमाता मातेचं दर्शन तर आपलं घेऊन झालं आहे.
ते तुमचं नाव काय?
काकांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली आहे.
हा, माझा
युट्यूब चॅनल आहे
आपण जी माहिती आपण आता ऐकलीत की
दिलसे कोकणकर.
दिलसे,
ते खूप चांगली माहिती दिली काकांनी.
माझे मैत्रिणी पण
तर खरंच इथे
हो ना,
इथे सरपंच
येऊन खूप चांगलं छान वाटतं, एकदम मस्त. बघा तुम्ही मंदिरात एकदम शांतता आहे.
नाही नाही तू नवरात्रीमध्ये आला, पण नवरात्रीमध्ये ते संपल्यानंतर आला.
आता इथे कोणीच नाही, तर आता पूज मंदिराचे पुजारीने आम्ही फक्त मित्र फक्त एवढेच आहोत.
ओके.
नवरात्रीचं कसं असतं, आमच्या तिन्ही लोक
आणि बघा मंदिर सकाळी उघडतो साडेआठ आणि दहा वाजता बंद होतो, एक वाजता बंद होतो.
हा,
तर काकांनी अशी या मंदिराबद्दलची जी माहिती होती ती सांगितलेली आहे मित्रांनो.
तिन्ही गावाची मुखवटे असतात. देवीची आता हे कसे पाषाण आहे, मुखवटे आपण पालखीमध्ये असतात, पण
आणि मी सुद्धा ह्या मंदिरात पहिल्यांदाच
पालखीमध्ये असतात.
नवरात्रीमध्ये ते आणले जातात.
आलो, तर इथे येऊन खरंच खूप भारी वाटतं.
हे दोन, हे दोन पाषाण
तर मित्रांनो आता आपण बाहेर जाऊन बघूयात.
जाखमाता आणि काळसी.
नाही नाही, आताच जस्ट आलो.
झालंय.
तर मित्रांनो आता आपण मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. तुम्ही माहिती वगैरे ऐकलात या मंदिराबद्दलची. आणि तुम्ही हा मंदिराबाहेरचा परिसर बघताय, खूप शांतता आहे इथे. आणि इथे येऊन आज खरंच खूप मस्त वाटतं, एकदम प्रस मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. आणि खरंच कधीच मी इथे आलो नव्हतो. राहतोय या श्रीवर्धन तालुक्यात राहतोय, बोरलीमध्ये खूप वेळ येतोय, पण या मंदिरात येण्याचा योग कधी आला नव्हता. पण आज फायनली माझ्या मित्रांमुळे मी आज इकडे आलो, कारण त्यांना मला माहिती होतं की मंदिर आहे इथे, पण कधी आलो नव्हतो. पण त्यांना आज इकडे फिरण्याच्या उद्देशाने घेऊन आलो आणि त्याच्यात मला सुद्धा इकडे दर्शन घेता आलं. तर तुम्ही हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघताय मित्रांनो, खरंच खूप भारी वाटलं इकडे येऊन. तर हे आहे आपल्या शिस्त्याचं जाखमाता मंदिर. जाखमाता मातेचं आपल्याला दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मंदिराकडून खाली निघतोय. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू, हां चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओ.
करतो लगेच, करतो, थांब थांब थांब, लगेच करतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा दादा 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 थांबा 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 थांबा.
दादा काहीतरी सांगतोय ते ऐका. <laughs>
मित्रांनो, संकेत भाऊ आहे आपला. ए इकडे रे आदित्य.
आदित्य हा निखिल निखिलच्या गावाला आहे आणि हा राजापूर.
संकेत भाऊ सोबत सं संकेत भाऊ सोबत फिरतो इकडे आज श्रीवर्धनमध्ये. यूट्यूबवर खूप मेहनत करताय संकेत. तुम्ही जसं इतरांना सपोर्ट करता तसं संकेतला देखील सपोर्ट करा. खूप छान छान कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आपल्या कोकणातल्या सगळ्याच यूट्यूबरांना सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर व्हिडिओला एक लाईक जरी तुम्ही केलात किंवा एक कमेंट जरी केलेत ना, तर आमचा मनोबल वाढत असतो ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी.
बरोबर बरोबर.
सो प्रोत्साहन देत राहा आम्हाला.
आणि आमच्याकडून अजून कोणते ठिकाणं तुम्हाला बघायला आवडत असतील किंवा बघायचे असतील तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
ट्राय करू.
सो भेटू कुठल्या तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Tata, bye Bye.
तोपर्यंत bye bye.